आज पाडव्याच्या व दिवाळीच्या सर्व जनतेस मनापासून भरभरून शुभेच्छा. ही दिवाळी सर्व महाराष्ट्रवासियांच्या, सर्व भारतवासियांच्या जीवनात गोड घेऊन येवो, यांच्या जीवनात सुखाचे, समृद्धीचे, ऐश्वर्याचे आणि भरभराटीचे दिवस येवो, जेणेकरून महालक्ष्मी या सर्वावरती विश्वासाने आणि सकारात्मक अशा धनवर्षाव करो. आज शेतकऱ्यासाठी सगळ्यात महत्त्वाची दिवाळी आहे. आज शेतकऱ्यांचा विश्वासाची दिवाळी आहे, शेतकऱ्याच्या आत्महत्येची दिवाळी आहे. आज खरं जर पाहिलं तर शेतकरी हवालदिल आहे, पण आज सगळ्याच गोष्टीच्या महत्त्वाने ही दिवाळी त्यांच्यासुद्धा जीवनामध्ये गोड आयुष्य, गोड विश्वास, गोड आत्मविश्वास घेऊन येवो आणि सर्व भारतवासियांना एकदा परत एकदा दिवाळीच्या गोड गोड शुभेच्छा. मी प्राध्यापक निलेश सोनवणे, माझ्या गरुड झेप परिवारातर्फे, माझ्या सोनवणे परिवारातर्फे या सर्वांच्या जीवनामध्ये सुखाचे, समृद्धीचे, ऐश्वर्याचे दिवस येवो अशी मी मा देवीचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय भारत.